प्रत्येक आईनं, प्रत्येक बापानं फक्त आपल्याच लेकरांचा विचार केलाय. प्रत्येकानं आपल्याच लेकरांचा विचार केलाय. हे श्राद्ध कर्म घडतंय कोणामुळे माहिती का? या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एक आई होऊन गेली जिनं समाजाचा विचार केला. कदाचित ती आई जर या महाराष्ट्राच्या भूमीला मिळाली नसती तर हे श्राद्ध कर्म सुद्धा घडलं नसतं. आपण या ठिकाणी हे श्राद्ध कर्म करतोय. या महाराष्ट्रामध्ये एक रणरागिणी जन्माला आली आणि तिने समाजाचा विचार केला. कदाचित ती जर नसती तर हा सोहळा नसता. म्हणून सांगावंसं वाटतं, कसा होता 12व्या शतकातला महाराष्ट्र? ओम नमो श्री जगदंबे करुण प्रारंभे टपावर थाप तुंतुण्याचा. टाळी वाजवायची प्रत्येकानं. अगदी 5 मिनिटात मी समारोप करतोय. टाळी वाजवा. या महाराष्ट्राच्या भूमीला मिळालेली रणरागिणी म्हणजे माझ्या जिजामाता. कसा होता 12व्या शतकातला महाराष्ट्र? डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचा गातो गुणगान जिरहाजे,
शिवप्रभूचा गातो गुणगान शिवप्रभूचा गातो गुणगान.
आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, एकनाथाला रामदासाला, रामदासाला, हे तुकाराम गाडगे बाबांच्या
चरणाला गुरु चरणाला गुरु चरणाला.
नमन माझे रामानंदाला, नमन माझे रामानंदाला, सुभद्रा मातेला पांडुरंगाला, पांडुरंगाला. कसा होता 12व्या शतकातला महाराष्ट्र? 12व्या शतकातल्या महाराष्ट्रावरती पौर्णिमेचा चंद्र खिळखिळीत होता. सोन्या नाण्यानं नाहत होता 12व्या शतकातला महाराष्ट्र. पण दृष्ट लागली का?
विंध्याचलाच्या पाठीमागून 8000 आपशे पठाण धुळीचे लोट उठवीत आले. अरे करपून गेलाय महाराष्ट्र, पण या भारत भूमीचं वर्णन करत असताना किती गोड केलंय. जहा डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, भारत देश है
मेरा, ओ भारत देश मेरा, ओ भारत देश मेरा, ओ भारत देश मेरा.
जगाच्या पाठीवरती एकमेव देश आहे ज्याला भारत माता म्हटलं जातं. अशा या भारत देशामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो, कारण भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची संपत्ती. आणि त्याच भारत भूमीमध्ये असणारा हा महाराष्ट्र साधू संतांची भूमी, पण करपून गेलाय. 5 सुलतानी सत्तेनं करपून गेलाय. माझ्या जिजाऊ मातेनं पाहिलं, अरे 72 रोग जरी एकवटून आले तरी रोग सुद्धा ज्या गोष्टीला शिवत नाही ती माझ्या माता माऊल्यांची अब्रू सर्वस्वावर लुटल्या जाऊ लागली. जिजाऊ मातेनं त्या भवानीच्या चरणावरती साकडं घातलं आणि म्हणावं, हे महिषासूर मर्दिनी, पाहतेस काय? पुत्ररत्न दे, रामासारखा सदाचार मी करेल, कृष्णासारखा राजनीती करेल आणि या करपून गेलेल्या महाराष्ट्राला या गुलामगिरीच्या सत्तेतून सोडवेल का भवानी. पण त्याच्यासाठी काय कर? दारू घडबयात दारू गडग, दारू घडबयात टाळी वाजवा. हे दारू घडबयात दारू गडग, दारू घडबयात दारू घडबयात दारू गडग, दारू घडबयात दारू घडबयात दारू गडग, दारू घडबयात अनादि अंबिका अंबिका भगवती ओघ परडी परडी घेऊन हा ज्ञानाचा ज्ञानाचा बाजळ उदो उदो भक्त नाचती गोंधळा येई.
गोंधळा येई हो, येई हो जगदंबे.
जिजाऊ मातेनं प्रत्येक देवाला साकडं घातलंय का? या गुलामगिरीच्या तावडीतून हा महाराष्ट्र सुटावा म्हणून. अरे त्या जेजुरीच्या खंडोबाला सुद्धा म्हणावं, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हो मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हे मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हो मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हे मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
हात वरती सगळ्यांचे एक साथ, हात वरती, हात वरती सगळ्यांचे. हा भजनाचा आनंद घ्यायचा आहे. हात एक साथ. हा हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही काल दुसरा येईल, हे जरी नाही काल
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, शेवटी सरते बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
हे का जनार्दनी आमचे काय बा जाईल,
आमचं काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
आमचं काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी,
बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी,
हे पिंगळा महाद्वारी, बोली बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.